जळगाव शहरात पार्किंगच्या समस्या कायमच्याच आहेत. भर रस्त्यावर रहदारीच्या ठिकाणी वाहने पार्क करणे हे काही नवीन नाही. काही महिन्यांपूर्वी जळगाव शहरातील पंचमुखी परिसरात वाहन लावण्याच्या कारणावरून प्राणघातक हल्ला झाला होता. गिरणा टाकीकडून एम जे कॉलेजकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर दोघं बाजूने वाहने पार्क केलेले असतात. चौकशी दरम्यान समजले की वाहने विविध प्रकारचे क्लासेसमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांची असतात. हा रस्ता किती मोठा आहे हे आपण व्हिडिओद्वारे बघू शकतो आणि याच रस्त्यावर वाहने पार्क केल्यानंतर रस्त्यावर किती जागा उरते हे सुद्धा आपण पाहत आहोत. काही क्लास चालकांचे येथे रहिवास सुद्धा आहे, पण ते कमर्शियल वापर करून पैसा कमवत आहे. कर भरायचा घराचा, पण दुकाने मांडून व्यवसाय करायचा अशी परिस्थिती आहे. अपार्टमेंटला पार्किंग असायला पाहिजे असा नियम आहे, परंतु काही लोकांनी आपला व्यवसाय थाटला आहे. नियम धाब्यावर आहे की कागदाच्या नोटांवर ते मनपा प्रशासनालाच ठाऊक. एखाद्याचा जीव जातो तेव्हा प्रशासन जागे होते हे मात्र खरे. एम जे कॉलेज रस्त्यावर बँक समोर नेहमी ट्रॅफिक जाम झालेली दिसते. लोक कुठेही आपली वाहने पार्क करून निघून जातात, पण या सर्वांमध्ये दमछाक मात्र वाहन चालकांची होत असते. थोडं पुढे गेल्यावर भास्कर मार्केट परिसरात अशीच परिस्थिती बघायला मिळते. या मुख्य रस्त्यावर मोठे मोठे हॉस्पिटल आहेत. यांनी तर पार्किंगच्या जागेत मोठे जनरेटर व मेडिकल उभारून ठेवले आहेत. आश्चर्य म्हणजे येथे एका हॉस्पिटलला आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाद्वारे अधिकृत उपचार केंद्र म्हणून नुकतीच मान्यता मिळाली आहे, पण पार्किंगची मान्यता मिळालेली दिसत नाही असे दिसते. या डॉक्टरांचे तर दोन हॉस्पिटल समोरासमोर आहेत आणि पार्किंगची सुविधा मात्र शून्य आहे. हा पण रस्ता वापरायला मोठा आहे, पण वाहने वापरण्यास सुरू झाल्यावर रस्ता किती अरुंद होतो हे आपण बघतोच आहोत. अशा बेशिस्त पार्किंगमुळे छोटे मोठे अपघात होत असतात आणि अपघात झाल्यावर यांच्याच हॉस्पिटलला दाखल करण्यात येते. म्हणजे पैसे कमवू आम्ही पण जीव गमवा तुम्ही असे चित्र दिसते. यावर मनपा कारवाई करेल की शहर वाहतूक शाखा यांचा चेंडू मात्र एकमेकांकडे फेकताना दिसत आहे. बिर्याणीच्या दुकानापासून पुढच्या अपार्टमेंटपर्यंत अतिक्रमण केलेले आहेत. विशेष म्हणजे बियर बारच्या हॉटेलवाल्याने स्वतंत्र पार्किंग व्यवस्था केलेली दिसून आली. या भास्कर मार्केट परिसरात डॉक्टर लोक लाखो पैसा कमवत आहे, पण पार्किंगची व्यवस्था मात्र करायला तयार नाहीये.